जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रहो, काल जेव्हा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पुण्यातील कोथरूडमधून अटक वॉरंट जारी करण्यात आलं, त्यावेळेस एक प्रश्न पडला की महाराष्ट्रातील, तसं तर भारतातही आहे, पण महाराष्ट्रातील ही जी व्यवस्था आहे न्यायालयीन प्रक्रियेची, ही न्यायालय प्रक्रिया सरकारच्या हातचं बाहुलं बनली आहे का? किंवा न्यायालय प्रक्रिया, आपल्याला न्यायदेवतेचा अपमान करायचा नाही किंवा त्याच्याविरोधात भाष्यही करायचं नाही, पण असा संशय सर्वसामान्य माणसाला यायला लागला आहे की न्यायदेवता न्यायदेवतेचं काम करते की कोणाचं हस्तक बनून निर्णय घेतले जातात. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आज छातीमध्ये कळ उठते म्हणून जामिनावर असणारे छगन भुजबळ मंत्रिपदावर विराजमान होतात. तसेच अजित पवार असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील, सुनील तटकरे असतील, ही सर्व मंडळी आरोपाच्या घेऱ्यात आहे, पण यांना एकही समन्स बजावलं जात नाही. तसंच माजी गृहमंत्री अनिल देशमुखसुद्धा जामिनावर बाहेर आहेत. आणि देशाचा विचार केला तर विजय मल्ल्या अरबो रुपयाची संपत्ती लुटून, देशाला फसवून देशाबाहेर गेला, त्यावर अटक वॉरंट निघत नाही. नीरव मोदीसारखा, त्याच्यावर अटक वॉरंट निघत नाही. पण जो इमानदार आहे, ज्याच्या घरावर सिमेंटचे पत्रे आहेत, ज्याच्याकडे कुठलीही मालमत्ता, प्रॉपर्टी नाही आहे, त्यानं समाजहितासाठी धरलेलं आंदोलन कसं हाणून पाडायचं म्हणून त्याच्या व्यक्तिगत जीवनात आज जवळजवळ 10-11 वर्षापूर्वी 2013 साली एक नाट्य कंपनीचं नाटक त्यांनी आणलं होतं आणि तेही नाटक आयऱ्या गैऱ्याचं नव्हतं किंवा कुठलं तरी हसी मजाकचं नव्हतं, तर राजे शिवछत्रपतीचा वारसा लोकांना पटावा यासाठी त्या 2-3 मित्रांनी मिळून ते नाटक आणलं होतं. आणि त्या नाट्य कंपनीला कदाचित यांना घाटा झाला असेल, त्याच्यामध्ये म्हणावे तेवढं हे झालं नसेल. तो आलेला तोटा भरून काढण्यासाठी ज्या तिघांनी आपापल्या वाटण्या केल्या त्यातील एक जणांनी नाट्य कंपनीचे पैसे लावून घेतले, जे राहिले असेल रक्कम त्यावेळेस ती, तर बाकी इतरची रक्कम मनोज जरांगे पाटील व दुसरे एक महाराज यांनी ती स्वीकारली व ती परतफेड केली. पण यांचा जो तिसरा मित्र आहे त्याच्याकडून कदाचित नाट्य कंपनीची ती रक्कम परतफेड झाली नसावी, म्हणून तो गुन्हा न्यायालयात प्रलंबित होता. ज्यावेळेस न्यायालयामध्ये एखादी केस असते त्यावेळेस नोटीस येतात, तारखेला हजर व्हा, आपण समन्वयाने याच्यात मार्ग काढू किंवा आणखी त्यावर पर्याय काढू, त्याचे स्टेप पाडू, अशा प्रकारची प्रक्रिया होत असते. फार झालं तर राजकीय पक्षाचं सुद्धा ज्यावेळेस तुम्ही पक्ष फुटतात, त्याची चिन्ह बदलली जातात, त्याचे आमदार अपात्र करायचे किंवा नाही यावरचा निकालसुद्धा न्यायालयाला 2-2 वर्षे देता येत नाही, कारण न्यायालयाकडे वेळ नाही. मला न्यायालयाचा अवमान करायचा नाही, मी हात जोडून सांगतो. पण असा सर्वसामान्य जनतेला संशय येत आहे की न्यायालय सरकारचं हस्तक बनलं आहे की काय. विषय असा आहे, त्याचं काल मनोजदादा जरांगे पाटील ज्यावेळेस पाचव्यांदा अन्नत्याग उपोषणाला बसले त्यावेळेस त्यांच्यावर अटक वॉरंट काढलं. तुम्ही म्हणाल यात सरकारचा हस्तक्षेप कसा, त्यासाठी पुरावा आहे. कारण सांस्कृतिक कार्य मंत्रालय, विधी व न्याय विभाग आणि गृहमंत्री, पोलीस खातं, ज्युडिशियल खातं आणि सांस्कृतिक खातं हे तिन्ही खाते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत. आणि सतत जरांगे पाटील सत्ताधारी म्हणून सरकारवर ताशेरे ओढत आहेत, त्यात प्रामुख्यानं देवेंद्र फडणवीसांवर बोलत आहेत. कारण देवेंद्र फडणवीस बॅरिस्टर आहेत. जरी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील तरी त्यांच्या पाठीमागं असणारं पाठबळ 40 आमदारांचं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीमागं असणारं पाठबळ हे 105 आमदारांचं आहे. कारण जरी शिंदे मुख्यमंत्री असतील तरीही आजही महाराष्ट्र सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणतील तीच पूर्व दिशा असते. तेव्हा जाणून बुजून हे आंदोलन दडपण्यासाठी, मनोजदादा जरांगे पाटलाला बदनाम करण्यासाठी की तुम्ही नाट्य कंपनीची फसवणूक केली या आरोपाखाली काल 23 जुलै रोजी त्यांच्यावर अटक वॉरंट जारी करण्यात आलं.
यावरून शंका घेतली तर काय वावगं आहे? मला सांगायचं आहे, ज्यांच्या साधी छातीत कळ येत होती म्हणून त्यांना जामिनावर बाहेर घेतलं, नंतर त्यांना मोठा मंत्रिपद दिलं कॅबिनेटमध्ये आणि ते एल्गार सभेत एखाद्या डीजेच्या आवाजापेक्षा मोठा आवाज काढून बोलतात, त्यावर छातीतली कळ कुठं जाते? आणि साध्या इमानदार माणसावर तुम्ही अशा प्रकारचं अटक वॉरंट काढता यावेळेसच, आणि त्यातले त्यात इतके वर्षे का न्यायालय झोपी गेलो होतो का? त्या विभागाला जाग आली नव्हती? नेमकं याच वेळेस ते प्रकरण काढण्या पाठीमागं देवेंद्र फडणवीसाचा हात आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि मनोज दादा जरांगे पाटील वारंवार सांगत आहेत की मला आत गोवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांचा आहे आणि त्यांचं बोलणं आज सत्य वाटू लागलं आहे. कारण हे आंदोलन लाठीचार्ज करून संपत नाही, मराठ्यांवर केसेस करून संपत नाही, मराठा आमदार फोडून जरांगे पाटलाच्या विरोधात सोडूनही संपत नाही. प्रश्न ओबीसी आरक्षणाचा, पण धनगर नेते काही लाचलुचपत देऊन जरांगे पाटलावर सोडले तरीही आरक्षण आटोक्यात येत नाही, कारण हे इमानदार नेतृत्व आहे. आणि धनगर नेतेच मराठा आरक्षणावर जर सोडले तर धनगर आरक्षणाचा प्रश्न हा अंधातरीच राहतो. कारण आपण धनगरांना 2014मध्येच STमध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणालो होतो, तर तीही बाजू मागे राहील. कारण ओबीसीचा प्रवर्ग वेगळा, धनगरांचा प्रवर्ग वेगळा. पण विनाकारण बावल्याचं भूत करून लक्ष्मण हाके आणि शिवाजी वाघमारे असे आंदोलक उभे केले. हे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीसांचा प्रसाद. छगन भुजबळांना ओबीसी आरक्षणाची एवढी कीव येण्यामागचं कारण एकच की आपल्याला पुन्हा जेलमध्ये जावं लागू नये व आपलं मंत्रिपद शाबूत राहावं. ओबीसी नेते म्हणणारे छगन भुजबळ कधीतरी कुठल्या ओबीसीच्या कामी आलेत काय? आणि जर खरंच फडणवीसांनाही एवढा ओबीसीचा कळवळा आहे तर पंकजा मुंडेचा 5 वर्ष वनवास का केला? कालच्या लोकसभेत पंकजा मुंडेचा पराभव कोणा घडवून आणला? एकनाथ खडसेवर मुख्यमंत्री होण्याची स्टेप ही एकनाथ खडसेची होती, कारण त्या अगोदर विरोधी पक्षनेते एकनाथ खडसे होते, एकनाथ खडसे ज्येष्ठ होते. जर ओबीसीला खरंच न्याय द्यायचा होता तर एकनाथ खडसेंना मुख्यमंत्रीपदाची खुर्चीपासून दूर का केलं? त्यांना पक्ष का सोडावा लागला? असे किती ओबीसीवर अन्याय खुद्द देवेंद्र फडणवीसांनी केले आणि आता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं हात धुवून लागलेत आणि पुन्हा म्हणतात एका स्टेटमेंटवरून लेकी बोले सुनी लागे असं उदाहरण देतात. आज त्यांनी गृहमंत्री अनिल देशमुखांना सांगितलंय की माझ्या नादी लागू नका, माझ्या नादी लागाल तर मी वाट लावल्याशिवाय राहत नाही. त्याचं बोलणं अनिल देशमुखांकडं आणि लागणं हे मनोजदादा जरांगे पाटलाकडं आहे. माझ्या नादी लागू नका. हो, खरं आहे फडणवीस साहेब, तुम्ही बोललात ते खरं आहे. तुमच्या नादी कसं लागता येईल? कारण तुम्ही आत्तापर्यंत प्रत्येक पक्षातल्या चांगल्या आणि इमानदार नेतृत्वाची मातीच करीत आलेली आहात. तुम्ही प्रत्येकाच्या पाठीत खंजीरच खुपसत आलेले आहात आणि आतासुद्धा तुम्ही तेच केले. पण आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अतिशय चाणाक्ष आणि कुशाग्र बुद्धीचे आहेत. त्यांनी आज पाचव्या दिवशी आपलं अन्नत्याग आंदोलन स्थगित केलं व आता त्यांनी नवा विचार मांडला की आपल्याला मराठा आमदार साथ देत नाहीत किंवा सरकार आपल्या मागण्याकडे दुर्लक्ष करते, तेव्हा आपण नवा मार्ग अवलंबला पाहिजे. या विचारानं ते आता पुढच्या तयारीला लागले आहेत. पण मित्र हो, एक लक्षात ठेवा, खरंच या महाराष्ट्रात न्यायदेवता जिवंत आहे का, किती सरकारची हस्तक आहे? पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.